नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या अठरा जानेवारीला म्हणजेच रविवारी आलेली आहेत मौनी अमावस्या. या मौनी अमावस्येला पौष अमावस्या, दर्श अमावस्या या नावाने सुद्धा ओळखले जाते. प्रत्येक महिन्यात येणारी अमावस्या ही खास आणि महत्त्वाची असते, पण ज्योतिषशास्त्रानुसार मौनी अमावस्या ही आपल्या हिंदू धर्मात विशेष आणि पुण्यदायी मानली जाते. मराठी पौष महिन्यातील अमावस्येला ही तिथी येते. तिला वर्षातील सर्वात पवित्र अमावस्या असंही मानलं जातं आणि ही वर्षातील पहिलीच अमावस्या असते. या दिवशी स्नान, दान, पूजा आणि मौन साधना यांना विशेष महत्त्व आहे. या मौनी अमावस्येच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी, भगवान शिवशंकर यांची पूजा केली जाते. तसेच हा दिवस आपल्या पितरांना देखील समर्पित आहे, म्हणून या दिवशी पितरांसाठी तर्पण, नैवेद्य, पिंडदान यासारख्या महत्त्वाच्या गोष्टी केल्या जातात. यामुळे प्रखर पितृदोष हा दूर होतो, पितरांना मोक्ष प्राप्त होतो आणि पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होतात, आपल्या कुटुंबाला, मुलांना सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. या मौनी अमावस्येला मौन साधना केली जाते, परंतु आपल्या सर्वसामान्य लोकांना या दिवशी मौन धारण करणं शक्य होत नाही आणि म्हणून या दिवशी जर तुम्हाला मौन करणं शक्य नसेल तर किमान या दिवशी शांत राहावं, जास्त बोलू नये, घरामध्ये वाद विवाद क्लेश यासारख्या गोष्टी करू नये. यामुळे सुद्धा आपल्याला या अमावस्येचं जे काही शुभ फळ आहे तर ते प्राप्त होते. या मौनी अमावस्येच्या दिवशी मन, वचन आणि कर्माने शांत राहून देवाची उपासना केल्यास आध्यात्मिक बळ वाढते आणि स्वर्गप्राप्ती होते असे देखील मानले जाते. मौनी अमावस्या ही वर्षातील पहिलीच अमावस्या असून या दिवशी सर्वार्थ सिद्धियोग हा देखील निर्माण झालेला आहे आणि सर्वार्थ सिद्धियोग हे सर्व पाप, संकट, अडचणी दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. या मौनी अमावस्येच्या दिवशी काही उपाय आणि सेवा केल्याने संपत्तीचे सुख तर मिळणार आहे, पण उत्पन्नही दुप्पट पटीने वाढणार आहे. या मौनी अमावस्येच्या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते आणि म्हणून या दिवशी अनेक जण पवित्र नद्यांवरती जाऊन स्नान करत असतात. बरेच जण गंगा, त्रिवेणी संगम या ठिकाणी सुद्धा स्नानाला जात असतात, परंतु सर्वांनाच या पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणून घरच्या घरीच आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे.
ही वस्तू टाकल्याने तुम्हाला पवित्र गंगेवरती त्रिवेणी संगम या ठिकाणी स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होईल. तसेच ही वस्तू टाकून स्नान केल्याने जीवनातील सर्व शत्रू नष्ट होईल. सात पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा दूर होऊन कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाही. तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा, मनोकामना ही पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी तुम्हाला या मौनी अमावस्येच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत, कोणत्या वेळेत स्नान करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हाईप बटनला देखील क्लिक करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला रविवारी मौनी अमावस्येला करायचा आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी ही जी वस्तू आहे तर ही अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. जर या दिवशी तुम्हाला पवित्र तीर्थक्षेत्री किंवा त्रिवेणी संगम किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला एखादी पवित्र गंगा नदी असेल तर तिथे जाऊन तुम्ही स्नान करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. पण ते तुम्हाला शक्य नसेल तर घरच्या घरीच मी तुम्हाला काही वस्तू सांगणार आहेत, त्या तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून या दिवशी स्नान करायचं आहे. असं म्हणतात की ही मौनी अमावस्या वर्षातील पहिलीच अमावस्या असते आणि या दिवशी आपण या पद्धतीने जर स्नान केले तर संपूर्ण वर्ष जे आहे तर ते आपल्याला सुखाचं आणि आनंदाचं जात असतं. आता हे स्नान तुम्ही रविवारी अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठून केले तरीही चालेल, कारण बघा ब्रह्ममुहूर्तावरती सर्व देवी देवता स्नान करत असतात आणि म्हणून या वेळेमध्ये ज्या काही सकारात्मक लहरी आहेत तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. दैवी शक्ती ही खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि म्हणून या दिवशी तुम्ही पहाटे साडेचार वाजल्यापासून ते साडेपाच वाजेपर्यंत हे स्नान करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. जर या वेळेमध्ये नाही शक्य झाले तर जेव्हा तुम्ही स्नान करणार आहे तेव्हा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. ही जी वस्तू आहे तर ती अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. कारण पहा, काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि मौनी अमावस्या म्हटलं की या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. म्हणून हा उपाय जो आहे तर तो आपल्याला आवर्जून करायचा आहे. या वस्तू जर आपण अमावस्येच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्या तर आपल्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी, अडथळे हे दूर होतात आणि प्रखर पितृदोष हा देखील दूर होतो. बऱ्याच वेळा कष्ट आणि मेहनत करूनही आपली इच्छा पूर्ण होतेच असं होत नाही.
म्हणून आपल्या कष्टाला आणि मेहनतीला भरभरून यश मिळावं, आपल्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात यासाठी आपला हा उपाय जो आहे तर तो मौनी अमावस्येला करायचा आहे. आपल्या जीवनामध्ये भरपूर यश, संपत्ती, पैसा मिळावा अशी तुमची आमची प्रत्येकाची इच्छा असते. माता लक्ष्मी, कुबेरांची कृपादृष्टी आपल्याला प्राप्त व्हावी, आपल्या सर्व आर्थिक समस्या या दूर व्हाव्या, आपल्या कष्टाला आणि मेहनतीला भरभरून यश मिळावं यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. बऱ्याच वेळा होतं की आपल्या कुंडलीमध्ये काही दोष असेल किंवा काही ग्रहदोष आपल्या कुंडलीमध्ये असेल, ग्रह हे कमकुवत झालेले असेल तर आपण कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याकडे पैसा येत नाही. पैसा आला तरी तो आपल्याकडे टिकत नाही. काही ना काही कारणाने आपल्याकडून पैसा हा पुन्हा निघून जातो. आपल्या कष्टाला यश मिळत नाही. म्हणून हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या कष्टाला, मेहनतीला नक्कीच यश मिळेल. तुमच्या कुंडलीतले सर्व ग्रह हे मजबूत होतील. तसेच तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत आहे. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घराच्याच आजूबाजूला अशी काही जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात. समोर खूप चांगलं बोलतात, परंतु ते आपल्या मागं आपलं वाईट कसे होईल यासाठीच प्रयत्न करत असतात. आणि जेव्हा आपल्या आयुष्यात काही वाईट गोष्टी घडतात तेव्हा त्यांना खूप जास्त आनंद होतो. तर अशा गुप्त शत्रूंचा किंवा अशा समोरून वार करणाऱ्या शत्रूंचा नाश होण्यासाठी देखील हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच जेव्हा ही वस्तू आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो तेव्हा आपलं शरीर हे शुद्ध पवित्र होत असतं. बऱ्याच वेळा आपण आपल्या घरातून एखाद्या ठिकाणी जात असतो, जेव्हा बाहेर जातो तेव्हा तिथली जागा चांगली नसते, त्या जागेवरती काहीतरी विपरीत घटना घडलेल्या असतात आणि तिथे जाऊन आपण थांबत असतो. आणि जेव्हा आपण तिथून आपल्या घरात येतो तेव्हा ती नकारात्मक ऊर्जा ही आपल्यासोबत आपल्या घरामध्ये सुद्धा प्रवेश करत असते आणि म्हणून आपल्या घरामध्ये काही अडचणी, अडथळे जे आहे तर ते यायला सुरुवात होते. आणि अमावस्या ही अशी तिथी आहे, हा असा दिवस आहे की या दिवशी तुम्ही नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती किंवा पितृदोष दूर करण्यासाठी जे काही उपाय करता तर ते खूप प्रभावी ठरत असतात. कारण ही तिथी यासारख्या गोष्टी दूर करण्यासाठी खूप महत्त्वाची मानली जाते. आता हा उपाय तुम्हाला रविवारी अमावस्येच्या दिवशी करण्यासाठी सकाळी लवकर उठायचा आहे. उठल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम अंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि या अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम गंगाजल टाकायचं आहे. आता या दिवशी आपण पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करू शकत नाही, म्हणून आपल्या घरीच गंगाजल असेल तर ते तुम्हाला अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे.
असं म्हटलं जातं की या दिवशी गंगाजल हे अमृतासमान मानले जाते आणि जर आपण हे गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकले तर आपल्या जीवनातील सर्व वाईट कर्म, वाईट भोग, दुःख, पितृदोष हे दूर होत असतात. आपलं शरीर हे अमृतासारखं शुद्ध आणि पवित्र होतं. म्हणून तुमच्याकडे जर गंगेचं पाणी असेल तर ते टाका, नसेल तर जिथे कुठे पूजा साहित्य मिळते तिथे जाऊन तुम्हाला अगदी पंधरा रुपयांना एक गंगाजलची बॉटल मिळते तर ती आणायची आहेत आणि एक चमचाभर तुम्हाला गंगाजल हे अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे मीठ. खडे मीठ असेल किंवा बारीक मीठ असेल तर ते सुद्धा तुम्हाला एक चिमूटभर अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. या दिवशी मीठ टाकून स्नान केल्याने आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती दूर होत असते आणि याने स्नान करणं खूप शुभ मानलं जातं. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे तीळ. काळे तीळ आपल्याला अंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहेत, अगदी चिमूटभर टाकायचे आहेत. पितरांना शांती मिळवण्यासाठी, पितृदोष कमी करण्यासाठी तिळाचा वापर केला जातो आणि म्हणून या दिवशी अंघोळीच्या पाण्यात काळे तीळ टाकून स्नान केल्याने पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. आणि बघा, देवतांच्या आशीर्वादापेक्षाही पितरांचा आशीर्वाद हा आपल्यावरती असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण जेव्हा पितृ आपल्यावरती प्रसन्न असतात तेव्हाच देवी देवता प्रसन्न होत असतात. आणि यानंतर सगळ्यात महत्त्वाची वस्तू टाकायची आहे ते म्हणजे एक गुळाचा खडा. अमावस्येच्या दिवशी गूळ टाकून जर आपण स्नान केले तर धनलाभ होतो. समृद्धीसाठी गूळ हा खूप फायदेशीर मानला जातो आणि म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार अमावस्येच्या दिवशी गूळ टाकून जर तुम्ही स्नान केले तर तुम्हाला प्रचंड धनलाभ होतो. देवी लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न होते. आणि यानंतर तुम्हाला या पाण्याने स्नान करायचं आहे. प्रत्येक वस्तू ही तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकत असताना ओम नमः शिवाय असं म्हणत टाकायचे आहेत आणि स्नान करत असताना सुद्धा तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला खूप महत्त्वाचं एक काम करायचं आहे, ते म्हणजे एका तांब्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे जल जे आहे तर ते तुम्हाला दक्षिण दिशेकडे तोंड करून दक्षिण दिशेला अर्पण करायचं आहे, कारण दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते. या दिवशी पूर्वज जे आहे तर दक्षिणेकडून मृत्यूलोकांतून पृथ्वीवरती येत असतात आणि जेव्हा आपण हे तिळाचं पाणी त्यांना अर्पण करतो तेव्हा ते प्रसन्न होतात. त्यांचे आशीर्वाद हे आपल्या कुटुंबाला आणि आपल्याला मिळत असतात. यामुळे प्रखर पितृदोष हा देखील दूर होतो. म्हणून या दिवशी प्रत्येकाने दक्षिण दिशेला तोंड करून काळे तीळ घालून जल जे आहे ते तुम्हाला आवर्जून अर्पण करायचं आहे. यानंतर या दिवशी तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे.
या दिवशी देवांना सुद्धा आपल्याला स्नान घालायचं आहे. या दिवशी दह्याने स्नान घातले जाते. दही असेल तर आवर्जून दह्याने देवांना स्नान घाला. दही नसेल तर शुद्ध पाण्याने तुम्हाला देवांना स्नान घालायचं आहे. धूप दीप अगरबत्ती लावून तुमच्या घरातील वातावरण हे तुम्हाला प्रसन्न करायचं आहे. तसेच या दिवशी घरातील एका तरी व्यक्तीने आवर्जून व्रत करावं. तसं आपण प्रत्येक अमावस्येला व्रत करत नाही, परंतु असं म्हणतात की अमावस्येला घरातील एक तरी सदस्याने व्रत करावं, जेणेकरून घरातील सर्व दोष, अडचणी, संकट, दुःख, दरिद्रता जी आहे तर ती दूर होत असते आणि कुटुंबात सुख, शांती, समृद्धी ही प्राप्त होते. त्याचबरोबर मौनी अमावस्येचा दिवस हा भगवान शिवशंकरांना देखील समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावरती जल आवर्जून अर्पण करावं. जल अर्पण करत असताना त्यामध्ये काळे तीळ देखील तुम्हाला टाकायचे आहेत. बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे, पांढरी फुलं अर्पण करायची आहेत आणि हर हर महादेव या मंत्राचा जप करा. भगवान महादेव हे अतिशय भोळे देवता आहेत. भक्तिभावाने जर तुम्ही एखादी सेवा केली तर त्याचे नक्कीच तुम्हाला शुभफळ जे आहे तर ते प्राप्त होते. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.